शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे नाश्त्यामध्ये चहा आणि खारी. तर टिफिन माझा रेडी झालेला आहे. आज आहे टिफिनमध्ये मी बनवलं आहे भरलं वांगं, तांदळाची भाकरी, हे आहे मसाला ताक, सॅलड, वरण भात आणि संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मी त्यांना दिली आहे ही पुरी, सुकी पुरी, मेथी पुरी पण तिला म्हणू शकतो आपण. तर आज त्यांना तांदळाची भाकरी खायची होती म्हणून मी आज तांदळाची भाकरी बनवली आहे. आणि भरलं वांगं जे आपण नेहमीप्रमाणे जसं बनवतो, काही काहींची पद्धत वेगळी असते, तर माझी पद्धत तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी कांदा भाजून घेतला, लसूण भाजून घेतला आणि खोबरं भाजून घेतलं, आलं, आणि मग ते थंड झाल्यावर त्याचं वाटण करून घेतलं. वाटणामध्ये थोडं हे पण घेतलं मी, तीळ घेतले आणि थोडीशी खसखस. काही ठिकाणी वापरतात, काही ठिकाणी नाही वापरत. आणि मग ते सुकंच वाटून घेतलं. आणि मग फोडणीला आधी मी काय करते, वांगी जी आहेत ना ती मी तेलामध्ये फ्राय करून घेते. तेलामध्ये फ्राय करून ती अशी छानपैकी नरम पडली जातात वांगी, खूप सुंदर होतात. आणि मग ती काढायची आणि मग त्याच तेलामध्ये पुन्हा कांदा आणि टोमॅटो, कढीपत्ता, जिरं हे फोडणीला द्यायचं आणि त्याच्यामध्ये मग वरून जे आपण वाटण वाटलं आहे ते टाकायचं आणि मग आपले सगळ्या प्रकारचे जे सुके मसाले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करते. आणि मग ते चांगले तेलामध्ये परतून झाले की मग त्याच्यामध्ये हे जे थोडंसं पाणी घालून ते शिजवून घ्यायचं त्याला तरी सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत. आणि मग जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे किंवा सुकं पाहिजे त्याप्रमाणे आपण ते पाणी ठेवायचं आणि मग ते त्याला एक उकळी आली की मग हे वांगं वरून घालायचं. अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि असं नरम वांगं यांना आवडतं, हे खातात. सो अशा पद्धतीने मी हे बनवते. तर आजचा मेन्यू मी तुम्हाला सांगितलाच आहे, भरलं वांगं, तांदळाची भाकरी. इथे मी त्यांना दिलेलं आहे आज हे मसाला ताक. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन हे फ्री असतं आणि तुम्ही एक लाईक दिला माझ्या व्हिडिओला तर त्याची मला मदतच होणार आहे, कारण लाईक दिला तर यूट्यूब जे आहे ते माझे व्हिडिओ पुढे आणखीन लोकांना सजेस्ट करेल.
कारण व्हिडिओ हा चांगला आहे, लाईक दिला म्हणजे व्हिडिओ हा चांगला आहे, छान आहे आणि लोकांना बघायला तो आवडतो आहे. त्यामुळे तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ लाईक द्या आणि सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन तर मी तुम्हाला सांगतच असते, फ्री असते. आणि तुम्हाला बेल नोटिफिकेशन पण तुम्ही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि मग तुम्ही सगळ्यात आधी माझे व्हिडिओ बघू शकाल. तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. तुमची काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला तुम्ही द्या कमेंटमध्ये, मी कमेंट वाचते. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या, माझे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला <laughs> नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला त्याचे डेली नोटिफिकेशनसुद्धा येत राहतील. तर अशा पद्धतीने माझं हे झालेलं आहे. इथे टिफिन रेडी. तर आज संध्याकाळी गेली होती मी जरा बाहेर आणि चंद्र दिसला आकाशात. आजकाल चंद्र दिसला की <laughs> त्याचं शूटिंग काढणं खूप भारी वाटतं. चला तर मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.